संध्याकाळचे दहा वाजलेत आणि अनुष्काची इकडे काहीतरी पॅकिंग चालू आहे बघा. आणि इकडे हा डाकू बघा काय करतोय आमचा, खुर्ची खाली जाऊन खेळत बसलेला आहे. इकडे आमची चिऊ झोपी गेलेली आहे बघा. मॅडम कुठे चालला तुम्ही एवढं तयारी करून?
चपला गरम आहे.
शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि इकडे बघा चिऊच्या शाळेची तयारी चालू आहे. अनुष्काने इकडे तिला डब्बा बनवून दिलेला आहे आणि हा डाकू बघा कसा बघतोय आमचा, रागात बघायला का काय बघायला नेमकं काहीच कळना.
दिसाना त्याला.
थोडे स्क्रीन ब्राईटनेस कमी केलेला आहे, सगळा अंधार अंधारच दिसतोय बघा. थोडं चार्जिंग नसल्यामुळे कमी केलेलं आहे बघा मी. इकडे बघा चिवडी काय करते, जेवण करत बसलेली आहे. चला लवकर आटप, शाळेत जायचं. तर इकडे बघा अनुष्काने आणलेला आहे चहा आणि बिस्किट. तर या सगळ्यांना चहा बिस्किट खायला त्याला घेतो आधी, त्याशिवाय नाही खाता यायचं मला. तू घेतला?
आम्ही घेतला टॉर्च.
आमच्या मॅडमचा सकाळी चहा झाला होता, कारण की मला उठायला आज लेट झाला आहे का नाही, त्यामुळे चहा लेट भेटतोय मला आज. हम्म.
तुम्ही दरवाजाच उशिरा उठत, दरवाजाच उशिरा उठत,
हा कशाला आज उठलोय अगं, खोटं नको ना बोलू. व्हिडिओ चालू केला खोटं बोलायचं असतं मला सांग बरं, म्हणजे अंगावर ढकलायचं माझ्या,
उशिराच उठत, उशिराच उठत. सात वाजता उठतात, मी सहाला उठतो, पाचला साडेपाचला उठतो.
पटायला पाहिजे तुला हे.
चला जाऊ दे.
<laughs> बरं चला तर गाईज मी चहा घेतो.
हे थांब रे बाळा, चप्पल. हो.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना मित्रांनो. आता या सगळ्यांना जेवण करायला दुपारचे वाजलेले आहेत साडेबारा. अनुष्का सगळं काम वगैरे आवरून बसलेली आहे आणि तो डाकू बघा आमचा कसा करतोय.
आज मी सगळं काम आवरून जेवायला बसले, कारण की आज म्हणलं नकोच, आज सगळं काम आवरावं आणि त्यानंतर जेवण करावं. तर बघा आमचा अंशू मस्तपैकी झोपेतनं उठलाय, त्याची झोप झालेली आहे आणि आता खायला खायलाय.
टाइम झालेला आहे सध्या साडेबारा मित्रांनो. आणि हे बघा साडेबारा वाजता आम्ही जेवायला बसलेलो आहे. अनुष्काने आज काय स्पेशली जेवायला बनवलं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता पाहूया आपण. तर हे बघा मित्रांनो, अनुष्काने बनवलेलं आहे वरण चपाती, त्यानंतर फरसण चिवडा पण आणलेला आहे. इकडे कारल्याची भाजी आहे आणि इकडे बघा बुंदी आहे. कोणाच्या लग्नाची काय माहिती. <laughs> तर या सगळ्यांना जेवण करायला मित्रांनो खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे बघा सध्या. आणि जेवण करता करता आम्ही टीव्ही पण पाहतोय, तिकडे लागलेला हॉरर पिक्चर, भूताचा पिक्चर अनुष्काला लय म्हणजे लय आवडतो बघायला. काय झालं? रक्षाबंधनचा सारा धिंगाणाच केला आमच्या पिल्लूनं, रांगोळी मोड, हे कर ते कर, मस्तपैकी छान रक्षाबंधन केलं आम्ही.
चला आता जेवण करू.
हा तू घे जेवण करून, चला मला भूक लागलेली मित्रांनो, आता काय कंट्रोल होत नाही, तर जेवण करून घेतो पहिलं. तर संध्याकाळचे दहा वाजलेत आणि अनुष्काची इकडे काहीतरी पॅकिंग चालू आहे बघा. आणि इकडे हा डाकू बघा काय करतोय आमचा, खुर्ची खाली जाऊन खेळत बसलेला आहे. इकडे आमची चिऊ झोपी गेलेली आहे बघा. मॅडम कुठे चालला तुम्ही एवढं तयारी करून?
कपडे कोणाचे?
आईला कपडे तर माझेच आहेत.
हा पुन्हा म्हणते अजून कुठं चालले मॅडम? कपड्यावरून तर कळालं असेल ना कोणाची तयारी.
मित्रांनो ही पॅकिंग कशासाठी चालू आहे, कुठे जाणार आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, ते व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्हाला एक सांगायचं मला, ते ऐकून घ्या अगोदर. कारण की मित्रांनो मी एक आठ दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, लवकरच असा नवीन धमाका होणार आहे, नवीन काहीतरी विशेष होणार आहे असं बोललो होतं एका व्हिडिओमध्ये. आणि त्यावेळेस पण सांगितलं होतं की करायच्या टायमिंगला सांगू, ते पण बरोबर आहे. पण त्याची आज वेळ आलेली आहे मित्रांनो. नेमकं काय करणार आहे आम्ही, काय नवीन धमाका होणार आहे, काय तुमच्या भेटीस येणार आहे असं मोठं.
कुठं काय
काय झालं?
उगाचच घेणं देणं रडवलं नाही त्याला. ए दामानी,
का मला वाटलं काय खाल्लं काय की त्याने, म्हणून ते तोंडात हात घालून.
कशाचं काय खाल्लं?
अहो ती खात आल्यासारखा
होय बाळा, मम्मा रडवते तुला, इकडे बघ इकडे बघ. तो त्याच्या
बाळा असा बेजार करायला लागला.
तो तो खेळण्यात व्यस्त आहे, त्याला जाऊ द्या. तू पॅकिंग करून घे माझी चटाकभर कपडे त्याच्यात ते भरून टाक ना.
काय पॅकिंग करू, इकडे आला ना माझ्या अंगावर कशाला आरडायला लागलाय केवढ्यानी.
त्याला खाली सोड ना तिकडे अनुष्का. संध्याकाळचे दहा वाजले तरी झोपायचा पत्ता नाही त्याचा अजून.
अहो काही शर्ट ती वर टाकलाय, टी शर्ट घालून जाणार आहे ना
हा ती टी शर्ट घालून जाईल मी जाताना.
बच्चा.
हे पण टाक, रेनकोट टाकला का?
रेनकोट टाकला खाली आणि हे खालचं जाऊ दे, हे पण खाली टाक.
ते बी राहू दे एका साईडला टाकून ठेवते पण इमर्जन्सी लागेल छत्री पण ती कॅरी बॅग पण राहू दे, कारण ती सॅक भिजल, त्याला गुंडाळायला काय साठी काहीतरी पाहिजे.
बरं चालेल. काय करावं रे बाबा, कशी पॅकिंग करावी?
इकडं फिरून त्याचं तोंड इकडं, तो डबल चालला तिथं तो आणू. राहू दे, पॅकिंग करायचा विषय सोडून त्याला घेऊन बस, त्याला घेऊन बस दोन मिनिटं. आपल्याला जे महत्वाचं ते बोलू दे अगोदर, नंतर आपली पॅकिंग संध्याकाळी करत बसू आपण बाराच्या नंतर.
काय पॅकिंग आहे, दहा बारा दिवसासाठी जायचं काय?
नाही तर काय मग <clears throat> मित्रा, ते तर आहेच.
एक ड्रेस आहे.
कारण की मी तुम्हाला काही दिवसापूर्वी बोललो होतो ना, त्या गोष्टीला मुहूर्त लागलेला आहे मित्रांनो. काहीतरी असं नवीन तुमच्या भेटीस येणार आहे, काहीतरी असं नवीन करायचा प्रयत्न चालू आहे ना, ते तुमच्या लवकरच भेटीस येणार आहे. पण त्या अगोदर मित्रांनो मी जातोय उद्या शिर्डीला. अगोदर शिर्डीच्या साई चरणामध्ये ते मला बोलायचं आहे नेमकं काय करणार आहे आम्ही काय नाही. सगळ्यात अगोदर जे आम्ही कोणाला सांगितलेलं नाही आहे ते अगोदर शिर्डीमध्ये जाऊन मला सांगायचं आहे. हो अनुष्का, पण ह्यावेळेस अनुष्का माझ्यासोबत येत नाही आहे मित्रांनो, मी जातो तर एकटाच जातोय. काय येणार तू माझ्यासोबत?
नाही आता ह्या वर्षी म्हणजे ह्या वेळेस नाही येईल मी पण हा
एक दीड महिन्यापूर्वी आम्ही गेलो होतो, ऑल फॅमिलीच गेलो होतो. वैष्णवी होती त्यावेळेस, दोन महिने झाले असेल आहे का नाही वैष्णवी लग्नाच्या अगोदर पंधरा दिवस.
हा हम्म. का हो गया पिल्लू?
शांत बस शांत, त्याला इकडे तोंड कर त्याचं.
लग्नाच्या अगोदर गेलेलो का नंतर?
हां मग लग्नाच्या अगोदरच गेलो होतो ना, लग्न व्हायच्या अगोदर एक वीस दिवस अगोदर गेलो होतो आपण.
होय हा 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 पण होती हा.
हां त्यावेळेस गेलो होतो.
हम्म
तर आता त्याच्यानंतर आता मी एकटा जातोय मित्रांनो. आणि तिथून आल्यानंतर तुम्हाला कळेल आम्ही नेमकं काय करणार आहे, काहीतरी नवीन करणार आहे, असं काहीतरी खास करणार आहे, ते तुमच्या भेटीस येणार आहे लवकरच.
हम्म चालू करायचे मस्त मस्त पैकी.
आहे विचार मनामध्ये, पण बघू कुठपर्यंत साथ देत आहे.
हम्म
आणि तसंच असा तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला जेवढा सपोर्ट दिलाय ना तेवढा आम्हाला इथून पुढे पण मित्रांनो तुमचा सपोर्ट पाहिजे.
कसं माहित का, हा आम्ही एवढ्या लवकर सगळ्यांसोबत ती गोष्ट सांगितली नाहीये, म्हणजे आमच्या मनामध्ये आहे आणि सगळ्यांना थोडी थोडी सांगतो आम्ही, पण जेव्हा त्याची तयारी आमची सगळी फायनली होऊन जाईल ना त्या टायमाला आम्ही नक्की तुम्हाला सांगणार, तुमच्यापासून काय लपवणार नाही ते.
पण सगळ्यात अगोदर हे साईचरणी अर्पण करायचंय, त्यामुळे मी शिर्डीला जातोय बघा.
हम्म.
ए ए ए काय हे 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 हे
फक्त कसं सगळं चांगलं चालावं असं मला वाटतंय, दुसरं काय नाही.
सगळं चांगलं होईल, व्यवस्थित होईल.
तर चला आता आपण बघू मस्तपैकी. आता ह्यांची झाली पॅकिंग सगळी.
उद्या सकाळी मित्रांनो मी निघणार आहे पाच वाजता घरून.
हा सकाळ सकाळी पहाटे लवकर निघणार आहे ते, त्यामुळं मला पण लवकर उठावं लागणार आहे आणि ह्याला आता दिवसभर मलाच एकटीला लक्ष द्यावं लागणार आहे.
हां पाच वाजता निघणार आहे.
तर चला आता
लक्ष तर द्यावंच लागणार आहे त्याला, नाही कोणाला लक्ष द्यायचंय.
हे असला डाकू.
आणि हा असा विचित्र व्हायला लागलाय, वरची वर वरची वर वरची वर, त्याची झोपच पळून चाललेली. आणि आता बघा रातचे दहा साडे दहा वाजत आलेत, तरी पण हा खेळतोच आहे.
दहा वाजले दहा.
कवा झोपायचंय काय माहिती याला.
त्याच्या अगोदर आमची दीदी झोपली मित्रांनो, इकडे बघा तुम्हाला दिसत असेल, ती झोपली आहे.
आणि तिला तर तिला झोपून देत नाही, तिला तर उठून टाकते. तू शांत बस बरं पिल्ला, चल चल बाहेर जाऊ, चल चला चला.
<laughs> बाहेर वातावरण खराब झालंय आमच्याकडे, पाऊस चालू होता थोड्या वेळापूर्वी मित्रांनो, पण आता कमी झालाय बघा पाऊस. एकदम वातावरण असं ज- भयानक झालेलं आहे पावसाचं. थांब बल्ब टाकू दे मला, बल्ब पुढे सर.
हे बघा इथं पाऊस. हो कसं ढग आबाळ दिसाय, काय दिसायला ती ढग आहे का आबाळ?
हम्म ढग आहे तर तेच तेच आबाळ ढग एकच असतं बाई, कमळ चिड्यासारखं ते काय माहिती.
आबाळ. तेच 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 मी म्हणत होते, पण तुम्ही ते ऐकलं नाही.
दहा वाजता पूर्ण सामसूम झाली आहे बघा आमची गल्ली. आणि इकडे बघा आबाळ कसलं आलेलं भयानक, काळं काळं झालेलं आहे सगळीकडे, दिसत असेल तुम्हाला.
बघा फुलाला किती फुलं आले, मोगऱ्याला किती फुलं.
हां हे अनुष मोगऱ्याचं झाड. चला
पाऊस आलता, हे बघा पावसाचं पाणी पण आहे इथे.
चला जा त्याला झोपी घाल, त्याला भयानक परेशान करत बघ जागा जर राहिलं तर.
आता तुम्ही सांभाळा
आता उद्या तुझीच बारी आहे, मी नाही, उद्या तुझीच बारी आहे. उद्या मी फुल डे नसणार आहे घरी. संध्याकाळी जर येणं झालं
असं बी तुम्ही असले तरी नसले तरी मी सांभाळते. उगं थोडंफार घेतात तुम्ही, मी सांभाळते. चला काय नाही.
संध्याकाळी येणं झालं तर येईल परत लवकरच, नाही तर मग नाही.
चलो चलो सोने का
तर चला मित्रांनो, भेटू आता उद्याच, ते पण शिर्डीमध्ये. तर बाय, गुड नाईट.
सुरू झालं मिलिटरीच्या माणसाचं काम सुरू झालं.
हां आता खेळत राहणार ते, सिस्टम तीच झाली, त्याला उभा राहता येईल त्यामुळे तेच चालू असतं सारखं.
आता कवा झोपायचा?
दीदी बघ कसली झोपली तिला, मग ते तरी तिला झोप कंट्रोल होत नाही.
कसली झोपली म्हणजे झोपली तर झोपली सारखी.
<laughs> झोप.
चला लाईट इकडल्या साईडच्या बंद करा, त्याला झोप येत नाही. सगळ्या सगळ्या सगळ्या. हा चला गुड नाईट बाळा, गुड नाईट.
चला गुड नाईट.
सजा कसं बघत आहे लाईट टाकायला, तिकडली लाईट टाकायची.
चला
हा बघ, हा चला आता झोपा.
नाही राहू दे, ती राहू दे ना. डिक्की चिकी डिक्की चिकी चालू. Good night.